आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते हिंगणे major, Berger paint, Kothari heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24 live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत श्रीगोंदा तालुक्यात अवैध व्यवसायांचा सुळसुळाट, अवैध व्यावसायिकांच्या पाठीवर लोकप्रतिनिधींचा हात, जिल्हाध्यक्ष अरविंद कापसे यांचा आरोप. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्यामध्ये शहरासह ग्रामीण भागात प्रचंड अवैध व्यवसाय मोठ्या प्रमाणावर त्याचे जाळे पसरले आहे. याच्या मागे पोलीस प्रशासनाची हप्तेखोरी तसेच लोकप्रतिनिधींचा हात अवैध व्यवसायांच्या पाठीवर असल्याचा आरोप संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष अरविंद कापसे यांनी पत्रकार परिषदेद्वारे केला आहे. काल एका हॉटेलमध्ये कापसे यांनी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. यावेळी सुनील ढवळे, नाना शिंदे व अरविंद कापसे उपस्थित होते. श्रीगोंदा तालुक्यात काष्टीसह अनेक वेश्या व्यवसाय ठिकाणावर काळ्या रंगाची चारचाकीमधून महिलांची ने-आण केली जाते. त्यावर आजी माजी आमदारांचे फोटो असलेले स्टिकर चिटकवले असून यामुळे अशा धंद्यात लोकप्रतिनिधींचा हात अवैध व्यावसायिकांच्या पाठीवर असल्याचा आरोप कापसे यांनी केला आहे. प्रसारमाध्यमांशी बोलताना अरविंद कापसे म्हणाले,
जय जिजाऊ. मी अरविंद विठ्ठल कापसे, जिल्हाध्यक्ष, संभाजी ब्रिगेड, अहिल्यानगर. संभाजी ब्रिगेडच्या वतीनं 2024 साली एक जन आंदोलन उभं केलं होतं. श्रीगोंदा शहरालगत असलेले सर्व अवैध व्यवसाय असतील, त्याच्यामध्ये प्रामुख्याने वेश्या व्यवसाय असेल, याला विरोध करण्यासाठी ते आंदोलन आम्ही छेडलं होतं आणि त्या आंदोलनाचा परिपाक म्हणून अनेक हॉटेलवरती त्या ठिकाणी कारवाई करून संबंधित हॉटेल मालक असतील सर्व यांना मुद्देमालासकट अटक करून त्यांच्यावरती गंभीर स्वरूपाचे गुन्हे त्या ठिकाणी दाखल करून त्यांना अटक करण्यात आलेली होती. परंतु ही लोक कालांतराने जामिनावर बाहेर आली, त्यांनी पुन्हा ताकदीने ते व्यवसाय सुरू केले. म्हणून 2024 मधल्या या आंदोलनाला लागोपाठ आम्ही प्रशासनाला त्या संदर्भात निवेदन दिले. 2025 मध्ये निवेदन दिलं, आंदोलन केलं. पुन्हा 2026 मध्ये देखील आता आपण त्यांना त्या ठिकाणी निवेदन दिलं, परंतु प्रशासनाकडून कुठलीही ठोस कारवाई होत नाही. उलट ह्या हॉटेल व्यावसायिकांना आम्ही सतत त्यांना विरोध करतोय किंवा त्यांच्या अवैध धंद्यांना आम्ही विरोध करतोय, म्हणून आमच्यावरती खोटे नाटे आरोप करून त्याच्यामध्ये खंडणीसारख्या गुन्ह्यांचे आमच्यावरती आरोप त्या ठिकाणी केले जात आहेत. आमची समाजामधले असलेली प्रतिष्ठा मलिन करण्यासाठीच हा प्रयत्न ते करत आहेत. आमच्यावरती खंडणीचे आरोप करायचे, आम्हाला त्या ठिकाणी ॲट्रॉसिटीच्या धमक्या द्यायच्या, अशा पद्धतीचं एक परिस्थिती सध्या सुरू आहे. परंतु संभाजी ब्रिगेड कुठल्याही धमकीला घाबरणारी नाही. उलट जास्त ताकदीने आम्ही हे आंदोलन पुढे करणार आहोत. या आंदोलनाला जन आंदोलनाचं स्वरूप देऊन येत्या 8-10 दिवसामध्ये आम्ही परिसरातील 400-500 लोकांना एकत्रित करून पेडगाव रोडवरती सुरू असलेला हा देह विक्रीचा व्यवसाय, त्यामध्ये प्रामुख्याने हॉटेल महाराजा मच्छी कॉर्नर या ठिकाणी मोठ्या स्वरूपामध्ये हा देह विक्रीचा व्यवसाय चालतो. आणि मग हे चालवणारं रॅकेट आणि ह्यांना पाठिंबा देणारे जे काही संबंधित यंत्रणा असेल यांचा सर्वांचा पुराव्यानिशी येत्या काळामध्ये आम्ही पर्दाफाश त्या ठिकाणी करणार आहोत. त्या आंदोलनाच्या माध्यमातून लोकांपुढे आम्ही हा विषय घेऊन जाणार आहोत की कशा पद्धतीने तालुक्यामध्ये तरुण पिढी भरकटली आहे. तरुण पिढीला त्या ठिकाणी आमिष दाखवलं जातं. मग आमिष दाखवत असताना फक्त मुली पुरवल्या जात नाहीत, तर त्याच्या माध्यमातून ड्रग्ज असेल, कोकेन असेल, वेगवेगळे इंजेक्शन्स असतील, नशा करणारे जे काही अंमली पदार्थ असतील त्यांना त्या माध्यमातून ते पुरवले जातात. म्हणजे एक तरुण पिढी पूर्णपणे या ठिकाणी उद्ध्वस्त करण्याचं काम श्रीगोंद्यामध्ये, ज्या श्रीगोंद्यामध्ये संतांची भूमी आहे अशी जी ओळख आहे, महापुरुषांचा वारसा ज्या श्रीगोंदा भूमीला लाभलेला आहे, त्या श्रीगोंद्यामध्ये, पवित्र श्रीगोंद्यामध्ये अशा पद्धतीचे अवैध व्यवसाय फोफावत चाललेले आहेत. ज्या ग्रामदैवताला आपण दैवत मानतो, ग्रामदैवत मानतो, संत शेख मोहम्मद महाराज यांच्या मंदिराला लागून देखील, भिंतीला खेटून देखील हाच व्यवसाय सुरू आहे. त्याला देखील संभाजी ब्रिगेडने प्रत्येक वर्षी यात्रेच्या शांतता कमिटीच्या मिटिंगमध्ये विरोध केलेला आहे, परंतु प्रशासन कुठलीही ठोस कारवाई करत नाही.
आम्हाला तातडीनं खोल्यांची उपलब्धता करून द्यावी अशी मागणी ग्रामस्थांची आहे.
कारवाईच्या नावाला फक्त रेड केलेली दाखवली जाते, परंतु दुसऱ्या दिवशी पुन्हा तो व्यवसाय त्या ठिकाणी सुरू होतो.
खोल्यांची अवस्था बिकट असल्यानं विद्यार्थ्यांची संख्या ओढावत आहे. मात्र मुख्याध्यापक मोठे सर यांनी पदभार स्वीकारल्यानंतर त्यांच्या प्रयत्नानं विद्यार्थी संख्या वाढताना दिसत आहे.
याचं जे काही सत्यता आहे ती समाजापुढे आली पाहिजे.
यामुळे ग्रामस्थांच्या मागणीनुसार खोल्या तातडीने मिळाव्यात, अन्यथा पंचायत समितीमध्ये मुले बसणार असल्याची भावना त्यांनी बोलून दाखवित आहे.
अवैध व्यवसाय करणारे लोक राजरोसपणे सांगतात की आम्ही प्रशासनाला हप्ते देतो आणि म्हणून आमचं कोणी काही वाकडं करू शकत नाही. मग आता प्रशासन जर हप्ते घेत असेल, इथले लोकप्रतिनिधी जर काही आवाज उठवत नसेल, तर जनसामान्य माणसांनी हे आंदोलन हातात घेणं गरजेचं आहे.
आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद.
आपली तरुण पिढी जर वाचवायची असेल, आपल्या मुलीबाळी जर सुरक्षित ठेवायच्या असतील, तर लोकांनी आता पुढाकार घ्यावा आणि पुढे यावं अशी संभाजी ब्रिगेडच्या वतीने विनंती करतो.
Daksh Times 24 लाईव्हसाठी श्रीरंग साळवेसह दत्ताजी जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर. श्रीगोंदा तालुक्यातील सर्वच गोरखधंद्यांकडे लोकप्रतिनिधी व पोलीस प्रशासन तातडीने लक्ष देऊन अवैध व्यवसाय संपुष्टात आणतील आणि सर्वसामान्य नागरिक व महिलांची यातून सोडवणूक करतील का? आता सर्व तालुक्याचे याकडे लक्ष लागून राहिले आहे. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times 24 लाईव्हसाठी श्रीरंग साळवेसह दत्ताजी जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.